एक ऐंशी वर्षाची म्हातारी आई, जिचे नाव शांतादेवी होते, त्यांचा मुलगा दहा वर्षाचा असतानाच त्यांचे पती स्वर्गवास सुधारले होते. शांतादेवीने खूप काबाड कष्ट करून समीरला शिकवले. त्या दिवसभर लोकांची धुणी भांडी करायच्या आणि रात्री शिलाई काम करायच्या. त्यांनी खूप गरिबीचे दिवस काढले होते आणि आपल्या मुलाला चांगल्या शाळेमध्ये शिकवले. आपल्या मुलाचे पालनपोषण केले. आज तोच मुलगा समीर मोठा झाला आणि नोकरी करण्यासाठी शहरात गेला. काही दिवसानंतर त्याला एका चांगल्या ठिकाणी नोकरी लागली आणि बघता बघता शहरात त्याचे चांगलेच मित्रही बनले. त्यांच्यातून एका मित्राच्या घरी त्याला राहावे लागत होते. ते दोघे सोबतच ऑफिसला जायचे. बघता बघता वेळ निघत गेली आणि काम चालत राहिले. समीरला नोकरीमध्ये चांगलेच यश मिळाले आणि त्याची सॅलरीही चांगलीच वाढली. तो शहरात काम करून खूप खुश होता. आज त्याचा वाढदिवस होता. ऑफिसमधल्या सर्व लोकांनी त्याला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या. संध्याकाळी त्याने ऑफिसमधून घरी येताच आपल्या मित्रांना चांगल्या मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी दिली. सर्वांनी पार्टी एन्जॉय केली आणि पार्टी संपल्यावर सगळे आपापल्या घरी निघून गेले. शहरामध्ये राहून समीर शहरातल्या वातावरणात इतका मिसळून गेला होता की त्याला त्याच्या आईची थोडी पण आठवण आली नाही. इकडे गावात त्याची आई त्याला चांगले यश मिळावे म्हणून रोज मंदिरात जाऊन पूजा करायची आणि देवाला तिच्या मुलाचे आयुष्य वाढावे म्हणून नेहमी प्रार्थना करायची. शांतादेवी आता काम करून करून थकली होती. आता ती आपल्या मुलाच्या येण्याची वाट बघत होती. ती एकाच आशेवर जगत होती की आपला मुलगा शहरातून येईल आणि आपला सर्व त्रास दूर होईल. परंतु शहरात जाऊन समीर तर आपल्या आईला विसरूनच गेला. त्याला मित्रांबरोबर फिरणे आणि पार्ट्या करणे खूप आवडत असे, परंतु आपल्या आईची त्याला थोडी पण चिंता नव्हती. काही दिवसात पैसे जमा करून त्याने शहरात स्वतःचे घर घेतले, गाडी घेतली, मोठे मोठे बंगले घेतले, परंतु एकदाही आपल्या आईला शहरात बोलावणे त्याने योग्य समजले नाही.
तो शहरात ऐशोआरामाचे जीवन जगत होता. त्याची आई त्याला रोज फोन करायची, परंतु समीर आईचा फोन उचलत नव्हता आणि उचलला तरी दोन शब्द बोलून फोन ठेवून देत असे. आणि आता तर तो एक वेळेसही आईचा फोन उचलत नव्हता. एक वेळेस समीरने फोन उचलला नाही म्हणून आईने परत फोन केला तर समीरने रागाने फोन उचलला आणि म्हणाला, आई, तू मला का बरं त्रास देत असतेस? तुला चांगलं वाटतं का मला त्रास द्यायला? तुला माहीत आहे ना मी वर्क फ्रॉम होम जॉबसुद्धा करतो. उगाचच डिस्टर्ब करतेस तू मला. तुला काही काम राहत नाही आणि लावत असते सारखा फोन. किती अर्जंट काम होतं मला आणि त्याच्यात तुझा फोन आला. काय बोलायचं होतं सांग लवकर. समोरून आईचा आवाज आला, बेटा, मी तुला त्रास द्यायला थोडीच फोन लावला आहे. अरे, तू तर माझे जीवन आहे. तुला फोन नाही लावणार तर मग कोणाशी बोलू मी? तुझ्याशिवाय या जगामध्ये माझं आहेच कोण? समीर म्हणाला, अगं आई, पण मला खूप काम असतं. आई म्हणाली, समीर, तू गावाकडे कधी येतोयस? समीरला स्वतःवर खूप अहंकार होता, कारण तो करोडो रुपयांचा मालक बनला होता. खरं तर त्याला आईशी बोलण्याची थोडी पण इच्छा नव्हती. आईशी बोलताना त्याला फार कंटाळा येत होता. तरी तो शांत आवाजात म्हणाला, बघतो, येतो मी काही दिवसात तुला भेटायला. बरं, आता फोन ठेव. येतो म्हटल्यावर शांतादेवीला फार आनंद झाला आणि त्या समीरच्या येण्याची वाट बघू लागल्या. दोन दिवसानंतर समीरचा फोन आला. तो म्हणाला, आई, उद्या मी येतोय तुला भेटायला. ही गोष्ट ऐकून आईच्या आनंदाला तर पारावारच उरला नव्हता. मुलगा येतोय म्हणून तिने वेगवेगळे पदार्थ बनवले. समीरच्या आवडीचे गुलाबजामुन बनवले आणि अंगणात येऊन आपल्या मुलाची वाट बघू लागली. ती सकाळपासून अंगणात बसलेली होती आणि समीरची वाट बघत होती. दुपारी एक वाजता शांतादेवीच्या घरासमोर एक मर्सिडीज येऊन उभी राहिली आणि त्याच्यातून समीर खाली उतरला.
समीरला बघून शांतादेवी पळतच त्याच्याकडे गेल्या आणि त्याच्या गळ्यात पडल्या. परंतु आईच्या ममतेचा समीरवर काहीच फरक पडला नाही. त्याला त्याच्या पैशांचा खूप अहंकार होता. त्याचा इगो खूप वाढला होता. तो आईला दूर करत म्हणाला, आई दूर हो, अशी काय माझ्या गळ्यात येऊन पडली? हे ऐकून आईला फार वाईट वाटले, परंतु ती ही गोष्ट तिथेच विसरून गेली आणि लगेच समीरला म्हणाली, समीर बेटा घरात चल. समीर आतमध्ये आला. घराची झालेली दुर्दशा बघून तर तिथे समीरचे दम घुटत होते. तो म्हणाला, आई या घरात कशाची सुविधा नाही, कशाला बोलावले आहे तुम्हाला इथे? दम घुटतोय माझा इथे. आणि हो आई, तू नेहमी म्हणायची मला, आईचे कर्ज या जगामध्ये कोणीच फेडू शकत नाही, परंतु आज मी तुझे प्रत्येक कर्ज फेडून टाकणार आहे. आई सांग, किती कर्ज आहे तुझे? तुला काय पाहिजे? घर, गाडी, बंगला, पैसे, दागिने किंवा आणखी काही की ज्याच्यामुळे तुझे सर्व कर्ज उतरून जाईल आणि मग तू नंतर असे म्हणणार नाही की आईचं कर्ज तू चुकवलं नाहीस. आई शांतपणे म्हणाली, बेटा हे घर, गाडी, पैसे, दागिने, सोने, चांदी या सर्व गोष्टी देऊनही माझे कर्ज उतरणार नाही. जर तुला माझे ऋण फेडायचेच असेल तर मी तुला तीन काम देते. जर तू ते काम केले तर मी हे मान्य करेल की तू माझे सर्व कर्ज उतरून टाकले. यावर समीर म्हणाला, आई तीन काम तर काय, तू पन्नास काम दे मला, मी तुला पूर्ण करून दाखवेल. सांग मला काय करायचे आहे? तर आई म्हणाली, तो मोठा दगड दिसतो आहे ना, तो उचल आणि त्याला कपड्याने तुझ्या पोटावर बांध. समीर म्हणाला, आई काय आहे हे? तर आई म्हणाली, तुला माझे सर्व कर्ज फेडून माझ्या सर्व जबाबदाऱ्यातून तुला मुक्त व्हायचे आहे ना, तर मग उचल तो दगड आणि बांध तुझ्या पोटाला. आणि हो, तू खूप मोठा माणूस आहे मला माहीत आहे, परंतु तुला माझे हे तीन काम माझ्या सांगितल्याप्रमाणेच करावे लागेल आणि त्यातले एक काम तू हे दगड पोटावर बांधल्यावर पूर्ण झाले.
आता हा दगड असंच पोटावर बांधून ठेवून तुला आजच्या दिवस घरातील सर्व काम करायचे आहे. समीरने विचार केला, आई वेडी झाली आहे म्हणून आपल्याला हे सर्व करायला लावत आहे, परंतु जाऊ दे, एक दिवसाची तर गोष्ट आहे, उद्यापासून आईचा पिच्छा तर सुटेल. असं म्हणून समीर घरातील सर्व काम करू लागला. काम करता करता त्याला खूप त्रास होत होता, कारण त्याच्या पोटावर दगड बांधलेला होता. दिवसभर काम केल्याने त्याचे हाल झाले होते. केव्हा संध्याकाळ झाली त्याला कळलेच नाही. संध्याकाळपर्यंत त्याने सर्व काही सहन केलं, परंतु संध्याकाळी त्याला खूप त्रास होऊ लागला. ते वजन सहन करणं आता त्याला असह्य होऊ लागलं. त्याला राहवलं नाही, म्हणून तो आईकडे गेला आणि म्हणाला, आई, आता मी या दगडाला आणखी वेळ माझ्या पोटावर बांधून नाही ठेवू शकत. असे केल्याने मला असह्य वेदना होत आहे. मुलाचे शब्द ऐकून आई हसत म्हणाली, बेटा समीर, तू बारा तास सुद्धा दगड आपल्या पोटावर बांधून ठेवू शकत नाही, आणि मग मी तर तुला नऊ महिने माझ्या उदरात ठेवले आणि घरातील सर्व काम करत राहिले. मला तर कधी तुझे वजन नाही झाले आणि त्रास तर मलाही खूप होत होता, परंतु मी सहन केले. आणि तू आईच्या ऋणाची तुलना तुझ्या या दोन दिवसाच्या कमवलेल्या पैशाने करत आहे. समीर बेटा, तू पहिल्या परीक्षेत नापास झाला आहेस. समीर मनात म्हणाला, एक परीक्षामध्ये असफल झालो तर काय, अजून दोन बाकी आहे, त्याच्यात मी नक्कीच पास होणार आणि आईचा त्रास मला सहन करावा लागणार नाही. समीरचा अहंकार अजूनही काही कमी झाला नव्हता. त्याने आईला सांगितले, आई, मी पहिल्या परीक्षेत जरी असफल झालो तरी तू मला अजून दोन काम बाकी आहे ते सांग, त्याच्यात मी तुला नक्कीच यशस्वी होऊन दाखवेल. मी हे दुसरे काम नक्कीच पूर्ण करणार. तर आई म्हणाली, तर ठीक आहे, मग आजच्या रात्री तू माझ्याजवळ झोप. जर तू एक रात्र माझ्याजवळ माझ्या खोलीमध्ये झोपून दाखवले तर मी समजेल तू माझे सर्व कर्ज उतरून टाकले.
ठीक आहे, एक रात्रीची तर गोष्ट आहे, झोपून जातो मी आईच्या रूममध्ये. आणि समीर आईच्या रूममध्ये झोपून गेला. समीरला जशी झोप लागली तसं आईने त्याला उठवले आणि म्हणाली, मला खूप तहान लागली आहे, एक ग्लास पाणी आणून दे. समीर वैतागून झोपेतून उठला आणि पाणी आणायला तो स्वयंपाकघरात गेला. तो एक ग्लास पाणी घेऊन आला आणि ग्लास आईच्या हातात दिला. आईने एक घोट पाणी प्यायले आणि बाकीचे पाणी समीरच्या पलंगावर फेकून दिले. समीर रागाने म्हणाला, आई, तू हे काय केलेस? माझी झोपण्याची जागा सगळी ओली करून टाकली. आता मी कुठे झोपणार? तर आई म्हणाली, बेटा, चुकून पडले पाणी, जाऊ दे, एक रात्रीची तर गोष्ट आहे. समीर कसं तरी करून त्या ओल्या पलंगावर झोपला. त्याला झोप लागलीच होती की लगेच त्याला आईने आवाज दिला, समीर, मला पाणी आणून दे, खूप तहान लागली आहे. समीरला खूप राग आला. तो चिडून आईला म्हणाला, आई, तू काय लावले आहेस केव्हाचे? जरा पण झोपू देत नाही मला. आत्ताच तर पाणी आणून दिले मी तुला. आई म्हणाली, बेटा, मला परत तहान लागली आहे. गरमी खूप आहे ना, म्हणून जास्तच घसा कोरडा पडतोय. समीर वैतागून बेडवरून उठला आणि पाय पटकत एक ग्लास पाणी घेऊन आला. आईने परत एक घोट पाण्याचा घेतला आणि उरलेलं पाणी परत समीरच्या पलंगावर फेकून दिलं. आता समीरच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो आईला खूप अपशब्द बोलू लागला. आई, तुला डोकं नाही का? तू पागल झाली आहेस का? दोन वेळेस माझी झोप मोडली आणि सारखं पलंगावर पाणी फेकतेस. तो आईवर खूप ओरडू लागला, परंतु आई काहीच बोलली नाही. ती शांतपणे म्हणाली, बाळा, माफ कर, आता म्हातारी झाली आहे ना मी, कळत नाही रे एवढं. लहान मोठ्या चुका होतच असतात आता माझ्याकडून. परंतु जाऊ दे, एका रात्रीची तर गोष्ट आहे, थोड्या वेळात वाळून जाईल. तू आता झोपून जा. समीरला परत झोप येऊ लागली आणि थोड्या वेळात त्याला झोप लागली. तो झोपेत असताना त्याला पुन्हा आईचा आवाज आला, समीर बेटा पाणी. आई इतकेच बोलली होती तर समीर खूपच भडकला. आई, काय ड्रामा लावलायस तू? थोडा वेळ अजून तुझ्यासोबत राहिलो तर मी पूर्णपणे पागल होऊन जाईल. भाडमध्ये जाऊ दे तुझं कर्ज, मी जातो आहे माझ्या रूममध्ये झोपायला. वैताग दिला आहेस तू मला.
तू अगोदरच पागल आहेस आणि मी तुझ्यासोबत राहिलो तर मी सुद्धा पागल होऊन जाईल. हे ऐकून आईने समीरच्या एक कानाखाली मारली आणि म्हणाली, तू माझं कर्ज फेडायला चालला होतास? तू फक्त एकच दिवस माझ्या खोलीमध्ये झोपला आणि मी दोन वेळेस तुझे अंथरूण ओले केले तर तुला इतका राग आला. मी तर तुझे अंथरूण एकदम साफ पाण्याने ओले केले, परंतु तू जेव्हा लहान होतास तेव्हा माझे अंथरूण तुझ्या मलमूत्रामुळे नेहमी ओले असायचे आणि त्या घाणीत मी झोपायचे आणि तुला स्वच्छ जागेवर सुकलेल्या अंथरुणावर टाकायचे. परंतु माझे प्रेम कधीही तुझ्यासाठी कमी झाले नाही आणि आज तू एका दिवसातच हार मानली. समीर, आज तू दुसऱ्या परीक्षेत सुद्धा असफल झाला आहेस. समीर दोन परीक्षेत अयशस्वी झाला होता, तरीही त्याचा अहंकार थोडाही कमी झाला नव्हता. तो आईला म्हणाला, आई, मी दोन परीक्षेत अयशस्वी झालो तर काय, अजून एक परीक्षा बाकी आहे, त्याच्यात मी नक्कीच यशस्वी होणार. तू मला तिसरे काम तर सांग, मी ते नक्कीच पूर्ण करेल आणि तिसरा पडाव मी नक्कीच पार पाडेल. आई तर आईच असते. ती म्हणाली, ठीक आहे, मी तुला कितीतरी वेळेस प्रश्न विचारेल, तुला त्याचे उत्तर द्यायचे आहे, परंतु लक्षात ठेव, तुला एकदाही माझ्या प्रश्नाचा राग येऊ द्यायचा नाही. समीर म्हणाला, ठीक आहे, मी तुझ्यावर राग नाही करणार. त्यांच्या दारासमोरील खांबावर एक पक्षी बसला होता. तर आईने समीरला प्रश्न विचारले, ते खांबावर काय बसले आहे? तर समीर म्हणाला, आई, तो एक कबूतर आहे. आईने थोड्या वेळाने पुन्हा विचारले, ते काय आहे? तर समीर पुन्हा म्हणाला, आई, तो एक कबूतर आहे. आईने पुन्हा विचारले, समीर, ते काय आहे? तर समीर आता रागात म्हणाला, आई, तो एक कबूतर आहे, कबूतर, मी आत्ताच तुला सांगितले. आई शांत झाली आणि थोड्या वेळाने तिने पुन्हा विचारले, ते काय आहे? आता समीरला खूप राग आला. तो म्हणाला, आई, तुला समजत नाही का? किती वेळेस तुला सांगितले ते कबूतर आहे, परंतु तू एकच प्रश्न दहा वेळेस का विचारतेस? तुला वेड लागला आहे का? असं म्हणत तो आईवर ओरडू लागला.
आई शांतपणे आपल्या खोलीत गेली आणि एक डायरी घेऊन बाहेर आली, जी डायरी त्यांनी त्यांच्या मुलाच्या जन्माच्या वेळेस लिहिली होती. त्यांनी त्या डायरीचे एक पान उघडले आणि ती डायरी समीरला वाचायला सांगितली. समीर वैतागून ती डायरी वाचू लागला. त्याच्यात लिहिले होते, माझा मुलगा दोन वर्षाचा झाला आहे आणि तो आता बोलू लागला आहे. आज त्याला घरात एक मांजर दिसली आणि तो मला म्हणाला, आई ते काय आहे? तर मी त्याला म्हणाले की बाळा, ती एक मांजर आहे. परंतु माझ्या बाळाने मला एकच प्रश्न पंचवीस वेळा विचारला की आई ते काय आहे? मी त्याला पंचवीस वेळा प्रेमाने सांगितले, बाळा ती एक मांजर आहे. एका आईला आपल्या मुलाला पंचवीस वेळा उत्तर देताना थोडाही राग आला नाही. तिने खूप प्रेमाने व मायेने पंचवीस वेळा आपल्या मुलाला उत्तर दिले. परंतु समीरला आईने फक्त चार वेळेस एक प्रश्न विचारला तर तो वैतागून आईवर ओरडू लागला. मुलांनी आईवडिलांना कितीही त्रास दिला तरीही आईवडील प्रेमाने त्यांना सांभाळतात. आणि जर आईवडिलांकडून एकही चूक झाली, त्यांनी एक प्रश्न दोनदा विचारला तर मुलांना राग येतो, ते आईवडिलांवर ओरडतात. आज समीर तिन्ही प्रश्नांमध्ये अयशस्वी झाला होता आणि आज त्याचा सर्व अहंकार उतरून गेला. डायरी वाचत असताना त्याचे डोळे भरून आले होते. त्याने डायरी बाजूला ठेवली आणि आईच्या गळ्यात पडून जोरजोराने रडू लागला. आई म्हणाली, बेटा, तुझी ही गाडी, तुझे मोठे मोठे घर, तुझी संपत्ती, तुझे पैसे हे सर्व आईच्या प्रेमापुढे व आईच्या ममतेपुढे काहीच नाही. तर मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत सर्व धनसंपत्तीच्या अगोदर आईवडिलांचं स्थान आहे. मुलांनी आपल्या यशस्वी जीवनात आईवडिलांना संपत्तीचा अहंकार कधीही दाखवू नये आणि त्यांचे कर्ज उतरवण्याचा तर कधी विचारच करू नये, कारण त्यांचे कर्ज हे कधीच उतरत नाही. त्यांचं प्रेम अपरंपार असतं.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.